श्री स्वामी समर्थ सर्वांना स्वागत आहे तुमचं आपल्या बीइंग अ टीचर या यूट्यूब चॅनलमध्ये. तुम्ही माझ्या व्हिडिओला दिलेल्या प्रतिसादाबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद. ज्यांनी अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून यापुढे मी जे काही माहितीपूर्ण व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. तर कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उन्हाळ्याच्या सुट्टीत आपल्या मुलांना कोणत्या चांगल्या सवयी लावू शकतो ते सांगितलेले आहे. तर तसेच अजून काही मुद्दे मी या आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्याशी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आता मे महिन्याच्या सुट्ट्या चालू आहेत आणि सुट्टी म्हणजे मजा करण्याचा, आराम करण्याचा काळ असतो, पण शिकण्याची प्रक्रिया कधीही थांबत नाही. म्हणून पालकांनी मुलांना वेळेचे महत्त्व समजावून सांगणे अत्यंत गरजेचे आहे. तर आपल्या मुलांना वेळेचे महत्त्व कसे पटवून देता येईल ते आज मी तुमच्याशी शेअर करणार आहे. मुलांची शाळा जेव्हा चालू असते तेव्हा त्यांना माहीत असतं की आपल्याला शाळेत वेळेवरच पोहोचायचं आहे आणि शाळेत वेळेवर नाही पोहोचलो तर आपल्याला पनिशमेंट मिळेल हे त्यांना माहीत असते. तसेच जेव्हा शाळेतली एक्झाम देतात तेव्हा त्यांना माहीत असते की आपल्याला पेपर वेळेतच सोडवायचा आहे. ही झाली शाळेतली गोष्ट. पण जेव्हा ते घरी असतात किंवा त्यांना सुट्टी असते त्या दिवशी पालकांनी मुलांना लवकरच उठवले पाहिजे. लवकर उठून तुम्ही त्यांना व्यायाम करायला सांगू शकता, त्यांना योगा करायला सांगू शकता. मुलांना जेव्हा शाळा नसते, शाळेला सुट्टी असते तेव्हा मुले उशिरापर्यंत झोपतात. पण शाळेला सुट्टी असली तरीसुद्धा पालकांनी मुलांना लवकरच उठवले पाहिजे. आपल्या आयुष्यात वेळ किती महत्त्वाची आहे ते पटवून दिले पाहिजे. त्यासाठी तुम्ही तुमच्या मुलाला एखादे छोटेसे काम द्या व ते दिलेले काम एका ठराविक वेळेत त्याच्याकडून पूर्ण करून घ्या, म्हणजे त्याला ते वेळेतच पूर्ण झाले पाहिजे याची जाणीव राहील. यामुळे मुलांमध्ये शिस्त आणि जबाबदारीची भावना निर्माण होते. आपल्या मुलांना बचतीचे महत्त्व समजावून सांगणे हे सुद्धा खूप गरजेचे आहे. बऱ्याच गोष्टींमधून बचतीचे महत्त्व आपण आपल्या मुलांना पटवून देऊ शकतो. त्यासाठी मुलांना बाजारात घेऊन जाऊ शकता, किराणा सामान खरेदी करण्यासाठी घेऊन जाऊ शकता किंवा शालेय साहित्य आणण्यासाठी सुद्धा तुम्ही त्यांना बरोबर घेऊन जाऊ शकता. यामुळे त्यांना घेतलेल्या वस्तूंच्या किमती माहीत होतात. तसेच वस्तूंचे मूल्य माहीत झाल्यामुळे मुले त्या वस्तू काळजीपूर्वक वापरतात किंवा हाताळतात. आजकाल बरेचसे पालक आपल्या मुलांना पॉकेट मनी देतात. त्या पॉकेट मनीमधून काही पैशांची बचत करायला नक्कीच आपण आपल्या मुलांना सांगू शकतो. बचत केलेले पैसे हे ट्रान्सपरंट पिगी बँकमध्ये जमा करायला सांगा, जेणेकरून त्यांना दिसेल की त्यांनी किती पैसे जमा केले आहेत किंवा सेव्ह केले आहेत. त्यामुळे त्यांना अजून पैशांची बचत करायला प्रोत्साहन मिळेल. आपल्या मुलांना घरकामात किंवा साफसफाई करण्यात मदत करायला आपण शिकवू शकतो. त्यासाठी मुलांना त्यांच्या स्वतःच्या व घरातील इतर वस्तू योग्य त्या ठिकाणी ठेवण्यास सांगा.
जसे की त्यांचे खेळाचे साहित्य, पुस्तके, कपडे इत्यादी. त्यांना घरातील लहान कामांमध्ये मदत करण्यात प्रोत्साहित करा. स्वतः स्वतःचं जेवणाचं ताट वाढून घेणे, जेवून झाल्यानंतर ताट उचलून ठेवणे, टेबल स्वच्छ करणे अशा गोष्टी तुम्ही त्यांना करायला सांगू शकता. त्यामुळे त्यांच्यात जबाबदारीची भावना निर्माण होते. तसेच घर स्वच्छ ठेवणे ही प्रत्येकाची जबाबदारी आहे हेही त्यांना समजते. तसेच मुलांना तुम्ही बागेतील झाडाची काळजी घ्यायला शिकवू शकता. जसे की पाणी देणे, छाटणी करणे, खत देणे अशी कामे आपण त्यांच्याकडून नक्कीच करून घेऊ शकतो. त्याचप्रमाणे आपण आपल्या मुलांना सोपे आणि हेल्दी पदार्थ बनवायला शिकवू शकतो. त्यांना किचनमध्ये वापरल्या जाणाऱ्या वस्तू व मसाल्यांबद्दल माहिती सांगू शकतो. स्वयंपाक करणे हे एक आवश्यक कौशल्य आहे. यामुळे मुले स्वावलंबी होण्यास मदत होते. अशा प्रकारे आपण आपल्या मुलांना चांगल्या सवयी लावू शकतो.
कालच्या व्हिडिओमध्ये आर्याला मी सुंदर अक्षर येण्यासाठी उभ्या, आडव्या, तिरप्या रेषा काढायला सांगितल्या होत्या. तर आज तिला मी इथे त्यापुढे स्ट्रोक्स काढायला लावले. त्यामध्ये वर्तुळ, अर्धवर्तुळ, पहिला उकार, दुसरा उकार, पहिली वेलांटी, दुसरी वेलांटी काढण्याचा सराव करायला सांगितला.
कारण अक्षर सुंदर येण्यासाठी या गोष्टींचा सराव असणे गरजेचे आहे. तर तुम्हीसुद्धा तुमच्या मुलांचे अक्षर सुंदर येण्यासाठी असा सराव नक्कीच करून घेऊ शकता.